नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेली नव्वद क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहेत चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली सव्वीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार आठशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे हिरवा गावरान मूग. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली अकराशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे हिरवा गावरान मूग. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे हिरवा गावरान मूग. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली अडतीस क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे हिरवा गावरान मूग.